कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यता आणि त्यावर चर्चा सुरू असताना आता डेंग्यूच्या एका नव्या व्हेरिएंटनं डोकं वर काढलं आहे. या व्हेरिएंटबाबत तज्ज्ञांनी सावधगिरीचा इशारा दिला आहे. डेंग्यूचा नवा व्हेरिएंट जीवघेणा आणि जास्त धोकादायक असल्याचं समोर आलं आहे. दरम्यान महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, तेलंगणा, केरळ आणि ओडिसासह 11 राज्यांमध्ये या नव्या व्हेरिएंटचे रुग्ण आढळले आहेत. एरवी देखील पावसाळ्यात डेंग्यूचे रुग्ण आढळतात, मात्र यावेळी हे प्रमाण जास्त असल्यामुळे चिंता वाढली आहे. dengue virus साधारणतः 4 रूपांमध्ये आढळून येतो, ज्याला D1, D2, D3 आणि D4 अशी नावं आहेत. यातल्या D2 किंवा स्ट्रेन D2 मध्ये कोविडसारखे काही गुणधर्म आहेत जे त्याला धोकादायक बनवतात. या व्हेरियंटच्या लक्षणांमध्ये ताप येणं, प्रचंड डोकेदुखी, सांधेदुखी, पोटदुखी अशी लक्षणं आढळतात. यातली बरीचशी लक्षणं ही कोविडमध्ये देखील असल्यामुळे निदान करणं अवघड असतं. या व्हेरियंटवर लवकर उपचार केले नाही तर तो जीवघेणा ठरू शकतो असा इशारा तज्ज्ञांनी दिला आहे. काय सांगितलं आहे तज्ज्ञांनी जाणून घेऊ.
हा जो DENV-2 virus आहे, या विषाणूमध्ये या प्रकारचा रक्तस्राव होण्याची शक्यता खूप जास्ती असते. याला हिमरेजिक डेंग्यू म्हणतात आणि त्यामुळं आत्ताचा जो नवीन विषाणू पसरलेला आहे त्यांनी या ज्यावेळेला बाधा होते त्यावेळेला प्लेटलेटवर आपल्याला खूप बारकाईने लक्ष ठेवावं लागतं आणि ते जर साधारणतः प्लेटलेट ज्या असतात आपल्या शरीरामध्ये त्या 1.5 लाख ते 4.5 लाख असतात, परंतु त्या कमी होत होत जर 10,000पेक्षा खाली गेल्या तर आपल्याला त्या व्यक्तीला, त्या रुग्णाला ॲडमिट करून प्लेटलेट द्याव्या लागतात. त्याच्यामुळे या प्रकारचा विषाणू खूप मोठ्या प्रमाणात पसरला आहे. त्याच्यामुळं सर्व हॉस्पिटल्समध्ये, या सर्व 11 राज्यांमधल्या हॉस्पिटल्समध्ये रक्ताचा पुरवठा करणं आवश्यक आहे, बेड्सही ठेवणं आवश्यक आहे. डेंग्यूचा जो डास आहे हा दिवसा चावतो, साधारणतः सकाळी सूर्य उजडण्यापूर्वी आणि संध्याकाळी सूर्य मावळण्यानंतर अंधार होण्यापूर्वी हा डास चावतो. त्याच्यामुळं जिथं दिवसा डास चावतात अशा ठिकाणी या गोष्टी जास्ती प्रकर्षाने लक्षात घ्यायला पाहिजेत. हा जो डास आहे हा कोपराच्या पुढं आणि गुडघ्याच्या खाली आपल्या शरीराला चावत असतो आणि त्याच्यामुळं रात्री झोपताना शक्यतो पूर्ण पायापर्यंत पायघोळ अशा प्रकारचे कपडे घालावेत, हात पूर्ण झाकतील अशाप्रमाणे पूर्ण हातांचे फुल स्लीव्जचे कपडे घालावेत. बऱ्याचदा आपण पाहतो की लोकांना अर्ध्या बरमुडा किंवा बिन बाह्यांचे कपडे घालून झोपायची सवय असते, तर ते टाळावं. आणि शक्य असल्यास तुम्हाला मच्छरदाणी वापरणं किंवा मस्किटो रिपेलंट वापरणं हेही आवश्यक असतं. एकूणात डेंग्यूचा आजार हा गेली अनेक वर्षे येतो आहे, त्यामुळं लोकांना असं वाटतं की हा आपोआप बरा होतो, परंतु हा आपोआप बरा होत नाही. आत्ता जो डेंग्यूचा हा नवीन विषाणू आहे याच्यामुळे रुग्ण अतिशय गंभीर होऊ शकतो.
तर कोविडपेक्षा डेंग्यूमध्ये एक समाधानाची बाब म्हणजे तो श्वासाद्वारे पसरत नाही, मात्र डासांवर नियंत्रण ठेवलं नाही आणि योग्य ती काळजी घेतली नाही तर हा व्हेरियंट थैमान घालण्याचा धोका देखील वर्तवण्यात आला आहे.